दिशा सालियान मृत्यूप्रकरणी तिच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यांचे वकील निलेश ओझा यांनी आता सुशांतसिंह राजपूत मृत्यूप्रकरणी सीबीआयने दाखल केलेल्या क्लोजर रिपोर्टवर मोठे विधान केले आहे. सालियन आणि सुशांत सिंहच्या मृत्यूचे सुरुवातीपासूनच कनेक्शन जोडले जात होते. सुशांत सिंह प्रकरणात रिया चक्रवर्तीला सीबीआयने क्लीन चिट दिली आहे. त्यावर बोलताना ओझा म्हणाले, सीबीआयने क्लीन चिट दिलेली नाही, पुरावा मिळाला नाही असे म्हटले आहे. क्लोजर रिपोर्टला कायद्यात महत्त्व नाही. क्लोजर रिपोर्टनंतरही कोर्ट खुनाच्या तपासाचे आदेश देऊ शकते. आरुषी तलवारच्या तलवारच्या केसमध्ये कोर्टाने असा रिपोर्ट फेटाळला होता. क्लोजर रिपोर्टनंतरही पुन्हा तपास होऊ शकतो. सीबीआय चार्जशीट दाखल करू शकते. कोर्ट अरेस्ट वॉरंट काढू शकते. त्यामुळे याला क्लीन चिट बोलू शकत नाही. क्लोजर रिपोर्ट येतो तेव्हा एक कॉपी फिर्यादीला द्यावी लागते. म्हणजे या प्रकरणात सुशांत सिंह यांच्या वडिलांना द्यावी लागेल. त्यावर त्यांचे म्हणणे ऐकून घ्यावे लागेल, असा असे ओझा यांनी सांगितले. रिपोर्टविरोधात सुशांत सिंहचे वडील अपीलही करू शकतात. त्यांच्या अपिलावर कोर्ट आदेश देऊ शकते. आमची मागणी आहे की कोर्टाच्या नियंत्रणाखाली तपास व्हायला हवा. आरोपींनी सीबीआयच्या अधिकाऱ्यांना मॅनेज केलेले असू शकते. मी रिपोर्ट पाहिला नाही. पाहिल्यानंतर त्यावर स्पष्टपणे बोलता येईल, असे ओझा यांनी म्हटले आहे. सीबीआयने दोन हजार बावीसमध्येच स्पष्ट केले होते की दिशा सालियनच्या प्रकरणात आम्ही कोणताच तपास केला नाही. हा तपास मुंबई पोलिसांकडे आहे. त्यामुळे कुणालाही क्लीन चिट देण्याचा प्रश्नच येत नाही. याचा फायदा आरोपींना होणार नाही, असे सांगत ओझा यांनी शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांचे टेन्शन वाढवले आहे. एकीकडे गरीब वडील जे मसाला चटणी विकतात आणि दुसरीकडे आदित्य ठाकरे आणि गँग पॉवरफुल लोक आहेत. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. देवाच्या कृपेने सत्याचाच विजय होईल, सत्याचाच विजय होईल, असेही ओझा यांनी म्हटले आहे. पंचवीस वर्षे पूर्ण करणारा ई सकाळ आता कॉमस्कोअरमध्ये नंबर वन, डिजिटल माध्यमांच्या क्षेत्रातील नवी झेप. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.